आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घरी कोणीच नसताना ऐश्वर्या सारंग आणि आजीचा नकली पार्वती घरात आणण्याचा प्लॅन चालू असतो आणि त्यानुसार त्यांची ऑडिशन चालू असते. पण इतक्यातच सौमित्र आणि अवंतिका येतात आणि मग सौमित्र आणि अवंतिका एकदम अचानक आल्यानंतर ऐश्वर्याला आणि सारंगला आजीला चांगलाच घाम फुटतो. सौमित्र अवंतिकाला डाऊट येत असतो की घरामध्ये नक्कीच ह्यांचं काहीतरी कारस्थान चालू आहे. आणि मग सौमित्र अवंतिका त्यांना विचारतात की तुमचं नक्की काय चालू आहे, हे सगळं काय प्रकार आहे. त्यावर मग सारंग आणि ऐश्वर्या सांगतात की आम्ही रील्स बनवतोय. परंतु अवंतिकाला ते पटत नाही आणि म्हणून मग सौमित्र आणि अवंतिका जानकीला सगळं फोनवर सांगतात. पण मग रील्स बनवतात म्हटल्यावरती जानकी पण तो विषय सोडून देते आणि मग गुलाब कुठे विचारते. त्यावेळेला मग सौमित्र सांगतो की गुलाब पुण्याला रोपं आणायला गेलाय. आणि हे ऐकून मग जानकीला खूप मोठा धक्का बसतो. नंतर मग जानकी सौमित्राला विचारते, आज तुम्ही तिथं मुक्काम करणार आहात का? त्यावर मग सौमित्र आणि अवंतिका म्हणतात, नाही, आम्ही लगेच पुण्याला निघतोय. नंतर सौमित्र पुण्याला जाताना सारंगला बोलवून म्हणतो, आम्ही आता निघालोय आणि तुमचं हे जे काय चाललंय ना ते सगळं बंद करा आणि घराकडे नीट लक्ष द्या. त्यावर सौमित्र म्हणतो, तुम्ही गेलात तर मी घराकडे लक्ष देणार ना. आणि मग बरं आम्ही आता निघतोय असं म्हणत अवंतिका आणि सौमित्र निघणार इतक्यातच दरवाजावर एक बाई येते आणि ती बाई म्हणते, ऑडिशन्स तिथेच चालू आहेत ना. आणि तिने असं म्हटल्यानंतर सगळेजण खूप शॉक होतात. तर ऐश्वर्याला चांगलाच घाम फुटतो. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. मग सारंग आणि ऐश्वर्या त्या बाईला म्हणतात, नाही नाही, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आला आहात, इथे ऑडिशन्स चालू नाही आहेत, हे तर आमचं घर आहे, इथे कसे ऑडिशन्स होतील. त्यावर ती बाई म्हणते, अहो पण मला तर हाच पत्ता दिला होता, आशीर्वाद बंगला. तेव्हा सौमित्र म्हणतो, पण पत्ता तर हाच आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही, तुम्ही ना चुकीच्या पत्त्यावर आला आहात. आणि सारंग तुम्हाला आठवतंय का, आपल्या घराच्या बाजूलाच आशीर्वाद फिल्म सिटी आहे, तिकडे जायचं असेल यांना, आणि चला मी तुम्हाला तिथं घेऊन जाते. म्हणून ऐश्वर्या त्या बाईला तिथून घेऊन जाते. परंतु अवंतिकाला मात्र या सगळ्यांवर चांगलाच डाऊट आलेला असतो.